औषध मिक्स करून झाले, आपली वेंचुरी चालू करायची आणि पाणी सोडायचं, सॉरी औषध केळी सोडायचं आहे आता आपल्याला.
कसं दिसतंय मित्रांनो औषध? दुधावणे दिसतंय का नाही? दूध समजून प्याचाल पिचाल. तर आपण आता केळी करपा आलाय, आपण कुठलं औषध सोडणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा हे बघून घ्या कसं औषध आहे, व्यवस्थित हलवून हे घ्या. हे बा मित्रांनो, आपण औषध सोडलेलं आहे. हे बा कसं जागोजागी पडतं औषध ड्रिपमधनं.
आपण आता आपल्या केळीला बुरशीनाशक ड्रिपनं सोडायचं चालू आहे. तर आपण त्यासाठी कुठली औषधे घेतली ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं म्हणजे आपण हे टस्सल घेतलेलं आहे. ह्याच्यात टुबोकोनाझोल दहा पर्सेंट आणि सल्फर पासष्ट टक्के आहे. आणि बुरशीनाशकसाठी करपा, जे पानांवर जे टिपके येतात, जे कुजोटा कुस्त, त्यासाठी हे बुरशीनाशक अत्यंत चांगलं आहे. करप्यासाठी हे अत्यंत चांगलं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण करप्यासाठी हे घेतलेलं आहे व्हॅलिडासिन, या याने पण बुरशी कंट्रोल होते. हे अजून जे करपा असतो आपला ते कंट्रोल होतं, कुजोटा लागत नाही. आणि आपण यात तिसरं म्हणजे घेतलेलं आहे की आपण हे ॲग्री ब्याऐंशी घेतलेलं आहे. याने आपलं.